रेशो जे आपण सगळेजण नेहमी बघतो ते जवळजवळ 75 ते 80%, it is one of the highest in the world. म्हणजे अमेरिका आणि युरोपमधले स्वीडन, स्वित्झर्लंड ह्या 2-3 देश सोडले तर ऑलमोस्ट त्यांच्या बरोबरीने आज आपलं हे चाललेलं आहे. ग्रोथही खूप चांगला आहे. क्रेडिट ग्रोथ हा ॲव्हरेज 15%च्या आसपास आहे, पण डिपॉझिट ग्रोथ तुलनेने थोडा कमी आहे, मात्र तो 10 ते 11%च्या रेंजमध्ये आहे. त्याचं एक कारणही ॲनालिसिस करताना येतं की गेल्या 8-10 वर्षात जी अनेक इकॉनॉमिक पायाभूत निर्णय घेतले गेले, मग ते याच्यामध्ये GST असेल, रेरा आला असेल, डिमॉनिटायझेशन झालं असेल, या सगळ्या याच्यातनं फॉर्मलायझेशन ऑफ इकॉनॉमी खूप झाली आणि त्याच्यामुळे छोटे मोठे उद्योगांचा देखील क्रेडिटची डिमांड खूप मोठी उभी राहिली. आज आपण सगळेजण नेहमी अनुभव करतो की छोट्या छोट्या दुकानांमध्ये, म्हणजे काही ठिकाणी भाजीवाले देखील QR code घेऊन बसलेले असतात, रिक्षावाले, टॅक्सीवाले QR code घेतात आणि पेमेंट घेतात QR कोडनी लोकं, आणि लोकं मोबाईलनी पेमेंट करतात. ह्या सगळ्याचा एक परिणाम असा झालेला आहे की प्रत्येकाला दर महिना किती पैसे येतात आणि त्याची इन्कम लेवल ही ऑटोमॅटिकली देशात तयार झाली. ज्या लोकांना पूर्वी कर्जच मिळत नसे अशा कोट्यावधी लोकांना आता कर्ज मिळत आहे. ही फार मोठी एक गोष्ट सुरू झालेली आहे आणि ह्याला फॉर्मलायझेशन ऑफ इकॉनॉमीचा हा आपल्याला डायरेक्ट मिळालेला बेनिफिट आहे. आपल्याकडे digital payments, mobile payments, NEFT, RTGS हे इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे की साधारणतः 15 कोटी ट्रान्झॅक्शन्स दररोज आपल्याकडे ऑनलाईन स्वरूपात होतात. त्याच्यामुळे एकाने मध्यंतरी विचारलं की आपण हे असं वाढत गेलं तर काय होणार? त्यांनी सांगितलं आपली 80 कोटीची कपॅसिटी आपण उभी केलेली आहे, त्याच्यामुळे ॲब्सोल्युटली किती डिजिटलायझेशन झालं तर चिंता करण्याचं कारण नाही. आणि in this sector we are leading the world.
परदेशात, युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये देखील ज्या सहजतेने आपण पेमेंट्स करतो, ज्या सहजतेने आपण पेमेंट्स रिसीव्ह करतो, पैसे घेतो, काढतो, घालतो, याच प्रगत देशांमध्ये होत नाही. They are looking to India for it. आणि मगाशी विनायकरावांनी ज्याचा उल्लेख केला सबप्राईम क्रायसिसचा, तर सबप्राईम क्रायसिसनंतर एक नवीन विषय जरा अधिक गतीने पुढे आला, तो रिस्क मॅनेजमेंटचा. जगात खूप ठिकाणी खूप प्रोसेसेस झाले, पण भारताने तयार केलेली रिस्क मॅनेजमेंटची व्यवस्था has been acknowledged as the best system in the world today. आणि गेल्या आत्ता महिन्याभरापूर्वी रिझर्व्ह बँकेला त्याच्याकरता त्याचं इंटरनॅशनल प्राईजही आत्ता भारताला मिळालं.